सेवानिवृत्ती दिवशीच पेन्शन सुरू करण्याची नवीन आदर्श परंपरा अक्कलकोट पंचायत समितीच्या शिक्षण विभागानं या वर्षापासूनच सुरू केली आहे.
अक्कलकोट पंचायत समिती अंतर्गत शिक्षण विभागाचे एकूण 26 शिक्षक आणि अन्य विभागाचे 3 कर्मचारी असे एकूण 29 कर्मचारी 31 मे रोजी सेवानिवृत्त झाले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या या अभियानासाठी मुख्य व लेखा वित्त अधिकारी तसंच शिक्षणाधिकारी यांची साथ, तर अक्कलकोट पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबळे आणि अधीक्षक दयानंद परिचारक यांच्या प्रयत्नातून प्रशासनात एक चांगला आदर्श जिल्हा परिषदेनं घालून दिलेला आहे. दरम्यान सेवानिवृत्ती दिवशी पेन्शन आदेश मिळणं तसं अवघड असतं, परंतु या किचकट कामावर मात करत अक्कलकोट पंचायत समितीच्या शिक्षण विभागानं या वर्षापासून नवीन परंपरा सुरू केली. अनेक विभागांच्या कचाट्यात सापडणारं काम त्वरित व्हावं यासाठी प्रशासनानं यावर्षी चांगले प्रयत्न केले आणि अक्कलकोट पंचायत समितीकडून अन्य पंचायत समित्यांसाठी आदर्श ठरावं असं कौतुकास्पद काम इतिहासात पहिल्यांदाच जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्या सहकार्यानं आणि योगदानामुळं पूर्ण करता आलं. दरम्यान पेन्शन आदेश वितरण कार्यक्रम अक्कलकोट पंचायत समितीच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य व लेखा वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, गटविकास अधिकारी शंकर कवितके यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी केंद्र प्रमुख सुरेश शटगार, बापूराव चव्हाण, युवराज कोपरे, गुरुशांत होनमाने, दयानंद कवडे, हरीश गायकवाड, इंद्रसेन पवार, बसवराज मुनोळी, वीरभद्र यादवाड, अभिजित सुर्डीकर, तुकाराम जावीर, शंकर आजगोंडे, अशोक पोमाजी, इस्माईल मुर्डी आदींची उपस्थिती होती.